डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी केलेले कार्य अतुलनीय आहे, असे गौरवोद्गार आमदार प्रशांत ठाकूर यांनी शनिवारी महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करताना केले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पनवेल शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्यासह अनेक मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, चारुशीला घरत, भाजप नेते जयंत पगडे, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी नगरसेवक अनिल भगत, शिवदास कांबळे, संतोष भोईर, अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष आनंद ढवळे, प्रकाश खैरे, अकबर सय्यद, प्रीतम म्हात्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी महामानवाला विनम्र अभिवादन करून त्यांच्या कार्याचे स्मरण केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या समाजासाठी केलेलं कार्य याची तुलना होऊ शकत नाही, ते अतुलनीय आहे. आणि बहुजन समाज असेल, दलित समाज असेल, यांच्या पिढ्यानपिढ्यांचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. भारत देशाला सर्व जगभरामधल्या सर्व घटनांमधल्या सगळ्यात चांगल्या अशा पद्धतीच्या प्रथा, परंपरा याचा समावेश करून जी घटना दिली, त्या घटनेच्या आधारे आपला देश आज प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करू शकतोय. आणि त्यामुळे संपूर्ण भारतवासीय आणि भारताच्या पुढच्या पिढ्या सन्माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुढच्या पिढ्यानपिढ्या हे त्यांचे आभार मानत राहतील, त्यांना त्यासाठी धन्यवाद देत राहतील. अशा या महामानवाला अभिवादन करताना जगभरामधल्या विविध राज्यांचे, देशांचे प्रमुख हे अभिवादन करत असतात आणि आपणासारखे अनेक सहकारी दरवर्षी चैत्यभूमीला जाऊन त्या ठिकाणी अभिवादन करत असतात. आज पनवेल महापालिकेच्या वतीनं आज या ठिकाणी आयोजित केलेल्या या छोटेखानी अशा कार्यक्रमामध्ये आपण सारे सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. इथं उपस्थित प्रथम महापौर डॉक्टर कविता चौतमोलजी, उपस्थित सर्व महापालिकेचे सर्व अधिकारी, आमचे प्रकाश बिनेदारजी, शिवदास कांबळेजी, सर्व सहकारी, या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबरीनं आपणा सर्वांच्या वतीनं बाबासाहेबांच्या स्मृतीस या ठिकाणी अभिवादन करतो. असा महापुरुष पुन्हा होणे नाही अशी आपणा सर्वांच्या वतीनं खंत व्यक्त करतो आणि त्यांच्या मार्गानं आपण चालण्याचा प्रयत्न करूया, इतकंच आज आपण या ठिकाणी निश्चय करूया. त्यांच्या स्मृतीस पुन्हा एकदा अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.